हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. गावाकडील गौरी गणपतीचा सण म्हटलं की सण आनंदाला उधाण येतो. यामध्ये महिला वर्गाला एक वेगळ्या प्रकारचाच आनंद असतो, कारण रोजची धक्काधक्कीची कामे, शेतीची कामे, थोडं विसंती मिळते ती म्हणजे या गणपती सणामध्ये. रोजचं रहाटगाडगं ओढून ओढून दमलेल्या या मनाला थोडासा विसावा मिळतो तो म्हणजे या सणामध्ये. प्रत्येक स्त्रीचं जीवन हे धक्काधक्कीचं असतं आणि त्यातच गणपती बाप्पा 11 दिवस हे वर्षभर टिकणारं सुख देऊन जातो. या निमित्तानं सर्व महिला गावाकडे एकत्र येतात आणि आपल्या सुखदुःखाच्या गोष्टीही बोलू लागतात. त्यानंतर काही माहेरवासनीही गावी येऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपल्या जुन्या मैत्रिणींना किंवा जुन्या आठवणींना उजाळा देत असतात. तुमच्याकडेही अशाच प्रकारे गौरी गणपतीचा सण साजरा केला जातो का आणि याच प्रकारची गाणीही म्हटली जातात का? हा सण जरी आपला गावाकडचा असला आणि त्यातल्या त्यात कोकणातील असेल तर तो आनंद वेगळाच असतो, कारण कोकणी माणसांना प्रेम खूप असतं आणि अशी कोकणी माणसं आपल्या प्रेमानं इतरांनाही बांधून ठेवत असतात. या प्रेमाच्या धाग्यामध्ये बांधलेलं वेगळं सुख असतं आणि अशातच हा सण म्हणजेच आनंदाला उधाण असतो. वेगवेगळी गाणी आणि सुखदुःखाची देवाणघेवाण या सणामध्ये होत असते. 11 दिवसाचा गणपती बाप्पा म्हणजे आपली पंढरपूरच्या वारीप्रमाणे विठ्ठलाची भेटच असतं. जसं वारकरी सर्व सुख देहभान विसरून विठ्ठलाचरणी लीन होत असतात, तसेच ह्या महिलाही आपल्या गणपती बाप्पाच्या आणि गौराईच्या स्वागतासाठी लीन होत असतात. गौराई जशी 1.5 दिवसाची पाहुणी असली तरी वर्षभराचा आनंद देऊन जाते, तसंच या महिलांना खूप आधार आणि मनाला उधाण देणारा दिवस असतो. तर तुमच्याकडेही अशीच गाणी म्हटली जातात का? व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशा प्रकारची गणपतीची गाणी म्हणून मनाला उभारी येणारी आणि आनंद देणारा क्षण म्हणजे गणपती बाप्पाचा सण असतो. यामध्ये महिला पूर्ण गोल राऊंड बनवून झिम्मा, फुगडी, यानंतर बैठी फुगडी यासारखे खेळ खेळत असतात. मुलांनाही खूप आनंद होतो, कारण हा सण मुलांनाही खूप हवा हवासा वाटतो. गणपती बाप्पा ज्यावेळी आपल्या घरी येतात त्यावेळी एक पाहुणाच आपल्या घरी येतो आणि पाहुणा घरी आल्यानंतर आनंदाला खूप उधाण आलेलं असतं. घरोघरी गोडाधोडाचं खायला असतं आणि मुलंही खूप आनंदात असतात. अशा या सणातूनच आपल्या संस्कृतीची ओळख आपल्या नव्या पिढीला होत असते आणि संस्कृतीचाच खूप मोठा ठेवा असतो, अनमोल असा ठेवा जतन केला जातो आणि याचं हे जुन्या पिढीतूनच नव्या पिढीला वारसा मिळत असतो.
कारण आजच्या या जगामध्ये आपण आधुनिकतेच्या नावाखाली सर्व काही विसरून चाललो आहोत, पण हे जे जुने खेळ आहेत यामुळे महिलांच्या शरीराचा पूर्णपणे व्यायाम होऊन एक नवी उमेद आणि काम करण्याची उभारीही मिळत असते. शेतीतील काम करून थकलेल्या मनाला थोडीशी आनंदाची झुळूक येत असते, म्हणूनच हा सण मोठ्या आनंदात कोकणामध्ये साजरा केला जातो. तुमच्याकडेही हा सण अशाच प्रकारे सण केला जातो का? सासूरवासीन माहेरी येऊन सुखाचे काही चार क्षण अनुभवत असते. जशी गौराई 1.5 दिवसाची पाहुणी येऊन आनंद देत असते, तशीच सासूरवासिनी आपल्या माहेरी येऊन सुखदुःखाच्या गोष्टी आपल्या मैत्रिणींच्या बरोबर शेअर करत असते. हाच तो दिवस असतो. या खेळामध्ये घागर घुमवणे हा एक पारंपरिक खेळ आहे. सूप नाचवणे, घागर घुमवणे यामध्ये एक कला असते. ही कला अवगत करून ह्या महिला ग्रामीण महिला आपले सर्व दुःख विसरून यामध्ये देहभान विसरून नाचत असतात आणि गाणी म्हणत असतात. सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करून आपल्या मैत्रिणींशी गप्पा गोष्टी मारून वर्षभराची साठवणूक आनंदाची या महिन्यामध्ये म्हणजेच या सणामध्ये करत असतात. नवीन मैत्रिणी, नवीन सुखदुःखे याचबरोबर आनंद याला उधाण आलेला असतो. 11 दिवसाचा गणपती काही घेण्यासाठी नाही तर भरभरून आनंद देण्यासाठी आपल्या घरी आलेला असतो. शेतकऱ्याच्या घरी या सणाला खूप महत्त्व आहे, कारण शेतीतील कामं संपून शेतकरी निवांत असतो आणि या सणामध्ये महिला वर्ग आपला आनंद आपल्या चेहऱ्यावरती मनमुरादपणे अनुभवताना दिसत असतो. तुमच्याकडेही अशाच प्रकारे गणपतीचा सण साजरा केला जातो का? तुम्ही गावाकडील सण जर अनुभवला असेल तर तुम्हाला याची कल्पना नक्कीच येईल. गाव का सुटत नाही याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा गौरी गणपतीचा सण आहे. शहरात तुम्ही कितीही रममाण व्हा, पण गावाकडील जी ओढ असते ती खरं तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दिसेल. खरंच तुम्हाला गावाकडील गणपतीचा सण आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. झिम्मा, फुगडी यामध्ये रममाण झालेल्या या महिला आपलं देहभान विसरून गणपती बाप्पाच्या या सणात खूप एन्जॉय करताना आपल्याला दिसतात.
झाड झपका.
टपका ग सभेला दोघी.
फुल मी टपका ग सभेला दोघी.
फुल मी टपका ग सभेला दोघी.
फुल मी टपका ग सभेला दोघी.
घागर कळशी.
घागर कळशी.
त्यात मी आळशी ग सभेला दोघी.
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 झाड झपका.
झाड झपका.
झाड दोघी.
फुल मी
गेली.
बाबाची लाडकी ग मायला गेली.
झाडावी पालखी ग आणावी लाडकी.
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 आणावी लाडकी ग उतरावी अंगणी.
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 उतरावी अंगणी गडगाती चांदणी.
उतरावी अंगणी गडगाती चांदणी.
उतरावी अंगणी गड
चांदणी.
अगं बाय, अगं बाय, अगं बाय.
आभाळात पडल्या मग गाग मग गाग.
रस्त्यावर फुगडी आली.
गवर माझी खेळू दे.
साखरेच्या नादी गवर माझी खेळू दे.
साखरेच्या नादी.
घुमू दे, घुमू दे, राम पवा वाजू दे. घुमू दे, घुमू दे, राम पवा वाजू दे.